ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल. दादासाहेब फाळके अवार्ड कार्यक्रमामध्ये यवतमाळच्या शायर बेताबने रंगत आणली. दादासाहेब फाळके अवॉर्ड दोन हजार पंचवीस संस्थेचे अध्यक्ष अजित महामुनकर यांनी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मीरा भाईंदर क्षितिज रिसोर्ट येथे साजरा करण्यात आला. यावेळी यवतमाळचे शायर बेताब यांनी आपल्या बहारदार शायरीने उपस्थितांची मने जिंकून कार्यक्रमात रंगत आणली. दादासाहेब फाळके चित्रपट युनियनच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर अंजली गवारले यांनी दादासाहेब फाळके अवॉर्ड दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात विशेष करून यवतमाळचे शायर बेताब यांना आमंत्रित केले होते. डॉक्टर अंजली गवारले या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नाही, मात्र शायर बेताब यांनी त्यांच्या नावाचा उल्लेख करताच तसेच त्यांच्या टॅलेंटचे विशेष कौतुक करताच प्रेक्षकांनी टाळ्यांचा गडगडाट केलाय. दादासाहेब फाळके अवॉर्ड पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, कलकत्ता या ठिकाणावरून कलावंत आलेले होते. अजित महामुनकर सरांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन केले होते. उपस्थित कलाकारांनी स्टेज परफॉर्मन्स करून रसिकांची मने जिंकली. याच कार्यक्रमात शायर बेताब यांचे अजित महामुनकर यांनी स्वागत केले. त्यानंतर शायर बेताब यांनी आपल्या बहारदार शायरीला सुरुवात केली. शहर में शहर मुंबई, जिसके आगे फिके न्यूयॉर्क दुबई, अशा शब्दात मुंबईचे कौतुक केले. मग तो म्हणाला, मी अदनामधून नेता झालो आहे या टप्प्यावर सर, प्रत्येकजण माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहतो. मला एक झलक दाखवा सर, मनाला आनंद द्या, अनपेक्षित करिश्मा दाखवा. अजित सरांचा मुकुट उंच आहे, पथक प्रेमासाठी आसुसलेले आहेत. यानंतर गंतव्य पहा, पैशासाठी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा, जगाला हवे तेवढे मन जिंकण्याचा प्रयत्न करा. या शायरीनंतर टाळ्यांचा गडगडाट झालाय. उपस्थितांनी शायर बेताब यांचे भरभरून कौतुक केले. पुरस्कार विजेत्या कलाकारांनी शायर बेताब यांना शुभेच्छा दिल्या व बहारदार शायरीचे कौतुक केले. यावेळी दादासाहेब फाळके चित्रपट युनियनचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित महामुनकर यांनी शायर बेताब यांच्या शायरीबद्दल भरभरून कौतुक करून यापुढेही अशा कार्यक्रमात आपली उपस्थिती राहावी यासाठी प्रयत्न करू असे सांगितले. कार्यक्रमात शायर बेताब यांनी शायरी प्रस्तुत केल्याने यवतमाळकरांचे नाव उंचावले गेलेत. या कार्यक्रमात विदर्भ अध्यक्ष राजवाडे उपस्थित होते.